नमस्कार, मी अमिता, 1TV news मध्ये तुम्हा सर्वांचा स्वागत करते. महाकुंभमधून एक धक्कादायक बातमी आली आहे. महाकुंभला देशभरातील कोट्यवधी लोक गेले आहेत. गंगा नदीत पवित्र स्नान करण्यासाठी आणि पुण्यपदरात पाडून घेण्यासाठी हे भाविक प्रयागराजमध्ये आलेले आहेत. मात्र गंगात स्नान करण्याच्या महिलांचे व्हिडिओ काढून ते सोशल मीडियातून विकण्याचा घाणेरडा प्रकार समोर आला आहे. त्यावर पोलिसांनी कठोर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. प्रयागराजला महाकुंभ सुरू आहे. शतकातून येणारे हा अत्यंत महत्त्वाचा महाकुंभ आहे. त्यामुळे कोट्यवधी भाविक या महाकुंभात सामील झाले आहेत. विविध भाषा बोलणारे देशातील कोणाकोपऱ्यातील लोक या महाकुंभात आले आहेत. त्यामुळे अख्ख्या देशाचा या ठिकाणी अवतरल्याचं चित्र दिसत आहे. फक्त देशातूनच नाही तर विदेशातूनही विदेशी पर्यटक महाकुंभात आले आहेत. या ठिकाणी श्रद्धेने पूजापाठ करत आहेत, संगमात जाऊन डुबकी मारत आहेत. मात्र अशा ठिकाणी काही विकृत गोष्टीही घडताना दिसत आहे. काही लोक या महाकुंभात आंघोळ करणाऱ्या आणि कपडे बदलणाऱ्या स्त्रियांचे व्हिडिओ काढून ते विकत आहेत. त्यामुळे संताप व्यक्त केला जात असून पोलिसांनी अशा लोकांविरोधात कठोर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. महाकुंभात 55 कोटी लोक आले आहेत. सर्व श्रद्धाळू गंगेत डुबकी मारत आहेत. गंगेत पवित्र स्नान करण्यासाठीच लोक या ठिकाणी येत आहेत. मात्र काही लोक या आंघोळ करण्यास महिलांचे व्हिडिओ काढत आहेत. त्यांचे कपडे बदलण्याचे व्हिडिओ काढून इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर आणि टेलिग्रामवर पोस्ट करत आहेत. काही लोक तर हे व्हिडिओ विकत आहेत. 2000 ते 3000 रुपयापर्यंत हे व्हिडिओ विकले जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. हा संपूर्ण प्रकार समोर आल्यानंतर प्रयागराज पोलिसांनी कठोर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. पोलिसांनी हा व्हिडिओ पोस्ट करणाऱ्या आणि विकणाऱ्या अकाउंट विरोधात गुन्हे दाखल केले आहेत. श्रद्धाळू महिलांचे आक्षेपार्ह व्हिडिओ फोटो करून आणि टेलिग्रामवर विकले जात आहेत. त्यांच्या विरोधात आम्ही गुन्हे दाखल केले आहे. आता ह्या लोकांची ओळख करून त्यांना अटक केली जाणार आहे, असं पोलीस महासंचालक प्रशांत कुमार यांनी सांगितलं. पोलिसांनी इंस्टाग्रामवरील नेहा या अकाउंटच्या विरोधात कारवाई केली आहे. या अकाउंटवरून आंघोळ करणाऱ्या महिलांचे व्हिडिओ पोस्ट करण्यात आले होते. पोलिसांनी या अकाउंट बाबतची माहिती मेटा कंपनीकडून मागवली आहे. लवकरच या आरोपीवर कारवाई केलं जाणार आहे.